लखमापूर येथील भारतीय कृषी संशोधन परिषदेने स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती व केंद्रीय कृषी मंत्री भारतरत्न डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जयंती निमित्ताने तीन डिसेंबर हा दिवस कृषी शिक्षण दिन म्हणून जाहीर केला आहे. त्यांच्या या जन्मदिनी संपूर्ण भारतात कृषी शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. कृषी शिक्षण दिनाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलन काष्टी मालेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने इयत्ता दहावी नंतर व इयत्ता बारावी नंतर कृषी संलग्न अभ्यासक्रमांच्या संधी, हवामान बदल, जमिनीची घटती उत्पादकता आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव यांसारखी कृषी क्षेत्रातील वाढती आव्हाने लक्षात घेऊन कृषी शिक्षणाचे महत्त्व, कृषी शिक्षणाचा उद्देश शेतकरी आणि तरुणांना वैज्ञानिक पद्धती आणि नवीन तंत्रज्ञानाची माहिती करून देणे, उत्पादन सक्षम आणि फायदेशीर शेती करणे आदी विषयांवरती संकुलांचे प्रमुख व सहयोगी अधिष्ठाता doctor S P Sonawane, doctor Pankaj Suryavanshi यांनी मार्गदर्शन केले. यावेळी संकुलातील प्राध्यापक वर्ग उपस्थित होता. इयत्ता दहावी तसेच अकरावी व बारावी विज्ञान शाखेतील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व्याख्यानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शेतीचे आधुनिक तंत्र आणि पद्धती इत्यादींवरती मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. संस्थेच्या सांस्कृतिक दालनात सदर कार्यक्रम पार पडला. संस्थेचे संस्थापक चेअरमन व कृषी क्षेत्रातील विविध पुरस्कार प्राप्त ॲडव्होकेट शशिकांत आहिरे यांनी उपस्थित प्राध्यापक वर्गाचे स्वागत केले. या प्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहिरे, प्रशासक प्राध्यापक सुनील आहिरे यांच्यासह शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभागाने विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी आकाश साळुंके.